विश्व-भारती, लेखक साने गुरूजी, वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. प्रस्तावना. साने गुरूजी म्हणजे परमेश्वराने विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात साकार केलेली मांगल्याची, पावित्र्याची व उत्कट प्रेमाची सजीव सुंदर मूर्तीच. चराचराविषयी वाटणाऱ्या अत्युत्कट प्रेमामुळे त्यांच्या वृत्तीत विश्वात्मकता प्रगट होत गेली. सारे विश्व माझे व मी त्या विश्वाचा. हे विश्व सुंदर, समर्थ व संपन्न व्हावे, ते चैतन्याने व आनंदाने भरून जावे, त्यातली खळखळ, शोषण, अन्याय, अत्याचार संपावे, दुरावे, क्रूरता नष्ट व्हावी, एकात्मभाव वाढत जावा, हीच त्यांच्या अंतरीची तळमळ आणि त्यासाठीच त्यांची सारी धडपड होते. ह्या तळमळीतून आणि धडपडीतून माणसा माणसाला जोडणाऱ्या भारताला एकात्म बनवू शकणाऱ्या आंतरभारतीचा साक्षात्कार त्यांना झाला. आंतरभारतीच्या मार्गावरून चालत चालत राष्ट्रकवी रवींद्रनाथांचे विश्वभारतीचे म्हणजेच विश्व ऐक्याचे स्वप्न साकार करण्याचा अखेरचा टप्पा गाठता येईल ह्या विश्वासानेच त्यांनी भारतीय नागरिकांना, विशेषतः भारताच्या बालकांना व युवकांना अनेक भाषा, अनेक जाती, अनेक वेश, अनेक पंथ असलेल्या या देशाच्या विविधतेतून, वैचित्र्यातून मानवी प्रेमाचा, मूलभूत जीवननिष्ठांचा व आकांक्षांच्या एकात्मभावाचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. भारताच्या युवा विश्वाला सुसंस्कारित करण्यासाठी त्यांनी लेखणी हाती घेतली. कथा, काव्य, कादंबऱ्या, नाटक, स्फुट व वृत्तपत्र लिखाण यातून गुरुजींनी सदा ते देतची जावे या आयाचित वृत्तीने उदंड लिखाण केले. साधना साप्ताहिक तर सामाजिक व राजकीय उद्बोधनासाठी साने गुरुजींनी चालविलेले जणू खुले व्यासपीठच. साधनेमधून साने गुरुजींनी जे विविध उपक्रम हाती घेतले त्यात विश्व-भारती हे सदर अतिशय महत्त्वाचे व उपयुक्त म्हटले पाहिजे. ते सुरू करताना पूज्य गुरुजी म्हणतात, या सदरातून आपण जगातील विचारवंतांकडे जाऊ, त्यांच्या गोष्टी, कविता ऐकू, मानवी हृदय एक आहे ते ओळखू. विज्ञानाने निर्माण केलेल्या अनेक साधनांनी सारे जग कधी नव्हते एवढ्या झपाट्याने जवळ येत असताना जगातील माणसेही अधिक जवळ आली पाहिजेत. शारीरिक व भौतिक जवळीकीबरोबरच मानवी समूहात मानसिक, भावनिक जवळीक देखील निर्माण झाली पाहिजे. ह्या जाणीवेतून पूज्य गुरुजींनी हे सदर सुरू केले.
त्यातील काही लिखाण या पुस्तकात एकत्र करून ते वाचकांच्या, खास करून बालवाचकांच्या हाती देण्याचा माझे मित्र श्री हरिभाऊ लिमये यांचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य व औचित्यपूर्ण म्हटला पाहिजे. आजच्या बालविश्वातूनच उद्याचा विश्वमानव जन्माला येईल अशी माझी दृढ श्रद्धा आहे. त्यासाठी वातावरण निर्मिती व अखंड प्रयत्नांची मात्र आवश्यकता आहे. या संग्रहातील सुंदर चिनी पत्राच्या संदर्भात दिलेली एक चिनी म्हण किती बोलकी आहे बघा. स्वतःची उगाच फुशारकी मारू नकोस, तू तुझी कौटुंबिक पत्रे कशी लिहितोस ते आधी बघ. आत्मविष्काराचे एक मोलाचे साधनच जणू गुरुजी आपल्या हाती देऊ इच्छितात. आणि मग चेंगने आपल्या भावाला अतिशय हळुवार भावनांनी लिहिलेले निसर्गाशी व ईश्वर निर्मित सृष्टीशी अतूट नाते जोडून ईश्वर इच्छेशी एकरूप होण्याचा मंत्र देणारे पत्र पुढे येते. ली हिवेंगच्या छोट्या छोट्या सुंदर निबंधाद्वारे झाडांच्या लांब लांब फांद्यातून ऐकायला मिळणारे जीवकाव्य, दुपारच्या वामकुक्षीच्या निमित्ताने झोपेच्या कलेची गुरुकिल्लीच जणू वाचकांना मिळते. इराणचे नाव साऱ्या जगभर रोशन करणाऱ्या महात्मा सादीच्या अमोल साहित्याची झलक जशी या पुस्तकात मिळते, तशीच गझनीच्या महमदासारख्या क्रूर सम्राटाला अतिशय बाणेदार उत्तर देणाऱ्या महाकवी फिरदौसीचा परिचय आपल्याला ह्यातून होतो. मानवी दुबळेपणाचा व दांभिकतेचा कट्टर शत्रू महान तत्ववेत्ता नित्से यांच्या प्रेरणादायी व शक्तिदायी विचारशलाका आपल्याला वाचायला मिळतील. तर परमात्म्याचे स्थान मंदिर, मस्जिद किंवा चर्च यात नसून माणसाच्या हृदयात आहे, असे जीवनाचे महान सत्य सांगणाऱ्या सुफी पंथाचा महाकवी जलालुद्दीन आपल्याला इथे भेटेल. विश्वाकार होणारा हा महाकवी नव्या विश्वधर्माचा जणू उद्गाताच, म्हणून साने गुरुजी त्याची आपल्याला भेट घडवतात. असा हा मधुसंचय घेऊन ही विश्व-भारती आपल्याकडे येत आहे. त्याचे संकलन श्री हरिभाऊ लिमये यांनी केले आहे. साने गुरुजींच्या धडपडणाऱ्या मुलांपैकी एकाने केलेली धडपड आपणास ज्ञानमय व आनंदी बनवेल. त्यांच्या या कार्यास माझ्या शुभेच्छा. मधुकरराव चौधरी. द्वितीय आवृत्तीच्या निमित्ताने या पुस्तकाचे अल्प किमतीत प्रकाशन करण्यासाठी आबासाहेब के डी पाटील समाज प्रबोधन केंद्र जळगाव या संस्थेने आर्थिक सहाय्य केले. या कामी समाज प्रबोधन केंद्राचे अध्यक्ष श्री आबासाहेब के डी पाटील व कार्यवाह श्री मुरलीधर गंधे यांचे बहुमोल सहकार्य लाभले. समाज प्रबोधन केंद्राच्या सर्व विश्वस्तांचे आभारी आहोत. हरिभाऊ लिमये.